नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
वसुली केली तरच तुमचा पगार होणार असा नियम, आमदार सतेज पाटील. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचारी आपापल्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद समोर विविध प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा.
यानंतर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांतर्फे विविध मागण्यांचं निवेदन ग्रामपंचायत विभागातील उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी आमदार सतेज पाटील म्हणाले,
ग्रामीण भागाच्या विकासाचा पाया ग्रामपंचायत असते आणि अनेक गोष्टी सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं काम ग्रामपंचायत कर्मचारी करतात. राज्य शासनानं महिन्यापूर्वी बैठक घेतलेली आहे, काही गोष्टीचं आश्वासन दिलेलं आहे, त्याची अंमलबजावणी केली जात नाही, म्हणून ग्रामपंचायती कर्मचारी आज रस्त्यावर उतरलेला आहे. शासनानं त्वरित त्यांच्या संदर्भातला निर्णय घ्यावा. एका बाजूला वसुली केली तरच तुमचा पगार होणार हा मग नियम सगळीकडे लागला पाहिजे, फक्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना का? आणि म्हणून हा चुकीचे नियम आहेत ते बाजूला केले पाहिजेत आणि त्यांच्या योग्य न्याय मागण्याला मागण्या ह्या सरकारनं त्वरित पूर्ण कराव्यात अशी आमची भूमिका. नाही, त्यांनी ऑलरेडी संघटनेनं आंदोलनाचा निर्णय घेतलेलाच आहे. हे टप्पा त्यांनी ठरवलेला आहे. आयुक्त विभागीय स्तरावर एक टप्पा आहे, नंतर शेवटचा टप्पा साताऱ्यामध्ये जाणार आहे. साताऱ्यामध्ये मंत्री महोदयांचा जिल्हा आहे, तिथं आंदोलन व्हायच्या आधी मंत्री महोदयांनी यामध्ये निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा.
यावेळी आमदार सतेज पाटील, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, kolhapur जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना अध्यक्ष कॉम्रेड सम्राट मोरे, सरचिटणीस बबन पाटील, कॉम्रेड रवी कांबळे, अशोक पाटील, परशुराम जाधव, दीपक कांबळे, सुरेश पवार, कॉम्रेड दिलीप पवार, कॉम्रेड रघुनाथ कांबळे, सचिन चव्हाण, अमर पाटील यांच्यासह आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. maza maharashtranews साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.